नमस्कार मंडळी, आज आपण ब्राह्मणी स्टाईल उकडलेल्या बटाट्याची भाजी कशी करायची ती बघणार आहोत. खूप साध्या सोप्या पद्धतीने पण खायला खूप अफलातून लागते. पाहू शकतात खूप सुंदर अशी भाजी होते. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. इथे दोन तीन पाण्याने बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये आपण पाणी टाकून घ्यायचे. एक ग्लास पाणी टाकलंय आणि आता कुकर लावून आपण तीन शिट्ट्या करून घ्यायचे आहे. बटाटे छान उकडले जातात. मग आपण बटाटे छान वाफवून घेतलेले आहे. थोडंसं गार पाणी टाकायचं वाफवल्यानंतर, म्हणजे ते याचे जे साल आहे ते इझी निघतात. आता आपण याचे साल काढून घ्यायची आहे. या पद्धतीने आपण याचे सगळे साल काढून घ्यायची आहे. पाहू शकता किती सगळ्या बटाट्यांची अशी साल काढून घेणार आहोत. बघू शकतात आपण हे सगळे बटाटे असे सोलून घेतलेले. असे बटाटे कट करून घ्यायचे. आता फोडी करून घ्यायची आहे बटाट्याच्या. बटाट्याच्या फोडींमध्येच मी एक चम्मच इथे लाल तिखट टाकून घेतलेले आणि चवीनुसार मीठ पण याच्यातच टाकून घ्यायचे. कोथिंबीर, तेल तापत ठेवलेले फोडणीसाठी. मोहरी टाकून घ्यायची. मोहरी तडतडली की जिरे टाकायचे. बटाट्याच्या फोडीमध्ये ऑलरेडीच लाल तिखट वगैरे टाकलेलं होतं. हे बटाट्याच्या फोडी पण टाकून घ्यायचं. छान एकजीव करून घ्यायचे आपण. लिंबाचा रस टाकायचा आहे. अर्धा लिंबाचा रस पिळून घेतला इथे आणि त्यानंतर आपण एक चम्मच इथे साखर पण टाकलेली आहे. आता छान एकजीव करून घ्यायचे, परतून घ्यायचे. आता इथं झाकण ठेवून पाच मिनिटं वाफ काढून घ्यायची याला, म्हणजे छान एकजीव होईल. पाहू शकतात भाजी छान अशी वाफवली गेलेली आहे. आता आपण काढून घेणार आहोत. पाहू शकतात साधी सोपी ब्राह्मणी स्टाईल बटाट्याची भाजी बनवून तयार आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर एक वेळा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.